चोपडा तालुक्यातील बेरमडी येथील आदिवासी महिला संताबाई बारेला यांची वैजापूर रस्त्यावरच प्रसूती झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राची मान ही शर्मेने खाली गेली होती. या प्रकरणाचा व्हिडिओ समोर आल्यानंतर जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी जिल्हा आरोग्य प्रशासनासह तत्काळ खैरापाडा येथे सात किलोमीटरची चिखलमय पायपीट करत यावेळी जिल्हाधिकारी खैरापाडा येथे गाठले. रस्त्यावर प्रसूती झालेल्या संताबाई बारेला व त्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांच्याकडून संपूर्ण घटना जाणून घेतली. या घटनेनंतर परिसरात आरोग्य सुविधा दुर्गम आदिवासी भागात अजूनही उपलब्ध नसल्यामुळे सामाजिक कार्यकर्त्या प्रतिभा शिंदे यांनीही संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत जिल्हाधिकाऱ्यांना खडे बोल सुनावले आहे. त्यांनी प्रशासनाला ताशेरे ओढत दोषींवर तत्काळ कारवाई होत नाही म्हणूनच अशा घटना घडत असतात असे म्हणत संताप व्यक्त केला आहे. आज दिनांक अठ्ठावीस मे रोजी दुपारी दोन वाजता जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी चोपडा तालुक्यातील बोरमडी येथील आदिवासी महिला संताबाई बारेला यांच्या कुटुंबियांची भेट घेतली आहे व तत्काळ चौकशी करण्याचे यावेळी आदेश दिले आहे. या संदर्भात कुटुंबीय व जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद व जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
त्याच्यात जे सत्य येईल ते समोर येईल, पण रस्त्यावर प्रसूती झाली हे आपण मान्य करताय, मग प्रथमदृष्ट्या याचे दोषी कोण आहे आणि त्यांच्यावर काय कारवाई?
प्रथम दृष्टी याच्यामध्ये देखो, याच्यामध्ये एक गोष्टी आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. याच्यामध्ये सिक्वेन्स ऑफ इव्हेंट्स आहे. कोण, because याच्यामध्ये देखो, तुमच्या समोरही तुम्ही पण काही लोकांशी बोलले असेल, त्याच्यामध्ये एक काही काही लोकांनी काही वेगळं सांगितलेलं आहे की हॉस्पिटलला गेले, उपकेंद्राला गेले होते, तिथे काही लोकांचं म्हणणं आहे की थांबले नाही थांबले, स्वतः मोटरसायकलवर घेऊन जाण्याचा निर्णय घेतला, पी एच सीमध्ये ते होते, पी एच सीची वाहन पोहोचायला उशीर झाली, त्यापर्यंत डिलिव्हरी झाली, फिर पी एच सीची वाहन घेऊन गेली, असं भरपूर काय काय लोकांच्या याच्या कॉन्ट्रडिक्टरी स्टेटमेंट्स पण आहे. परंतु त्या कॉन्ट्रडिक्टरी स्टेटमेंट्समध्ये नेमकी सत्य काय आहे ते तर नक्की तपासावं लागेल. आणि हा म्हणजे जो वेगळं वेगळं उत्तर स्टेटमेंट सगळेजण देत आहे त्याच्यामध्ये सत्यमध्ये ना मी इकडे होतो ना तिकडे होतो, प्रस्तुती रस्त्यावर झालेली आहे या गोष्टीबद्दल व्हिडिओ आपल्या समक्ष आहे, परंतु ते कशा झाली, क्यू झाली, कोण याच्यावर दोषी आहे ते आयडेंटिफाय करणं, त्यांची दोष कि कित कितपर्यंत आहे ते आयडेंटिफाय करणं आणि त्याच्यावर नियमानुसार काय आपण कारवाई करू शकतो ते समजून घेणं, याच्यासाठी समिती आहे, त्याच्यासाठी वरिष्ठ अधिकारी आहे. आणि आजपर्यंत तुम्हाला तुम्ही स्वतः पाहिलेलं आहे की अगर कुठलेही चुका आणि गंभीर स्वरूपाच्या चुका झाल्या असेल तो ना शासन याच्यामध्ये सहन करतात ना प्रशासन ला स्पष्ट निर्देश पण आहे सन्मान्य शासनाकडून की आपल्याला अजिबात सहन करायचे नाही. आरोग्य सेवा एक नंबरच्या असायला पाहिजे, कुठल्याही प्रकारची कमतरता याच्यामध्ये असू नये आणि त्या प्रयत्नामध्ये आपण आहे. आणि तुम्हाला मी सांगतो याबद्दल आपण म्हणजे प्रचंड गंभीर आहे की अजिबात असा होणार होता कामा नये. सगळे गोष्टी, सगळे बैठका, सगळे व्ही सी, सगळे गोष्टी सोडून मी स्वतः मुख्य कार्यकारी अधिकारी, तालुक्याचे सर्व वरिष्ठ अधिकारी, या सगळेजण आपण या ठिकाणी आहे. आणि एकमेव आपलं म्हणजे या ठिकाणी दोन उद्देश आहे. सत्य आपल्याला म्हणजे शोधून काढायचे, त्याच्यासाठी चौ चौकशी समिती काम करते. दुसरा उद्देश आहे की या भविष्यात असा घडू नये, त्याच्यासाठी काय आपल्याला प्रसा म्हणजे होल ऑफ गव्हर्नमेंट अप्रोच घेऊन त्याच्यामध्ये ग्रामपंचायत असेल, आरोग्य विभाग असेल, काय करता येईल. आणि माझ्या व्यक्तिगत यावर म्हणजे आणि जबाबदारीने उद्देश हे आहे की मुलं आणि त्यांची आई, मुली आणि त्यांची आई ते व्यवस्थित आहे, त्यांचे आरोग्य अत्यंत म्हणजे काही धोकादायक नाही, हा हा बघणं ते त्याच्यासाठी मी आलो.
ताई, काय एक डिलिव्हरी, एक महिला रस्त्यावर डिलिव्हरी झाली, त्या घटनेला आता इथल्या प्रशासन लोकांच्या म्हणण्यानुसार एकशे बासष्ट तास उलटले
यांनी सगळं सांगायचं ना आपण ऐकायचं. घटना एकवीसला घडली.
एकवीसची घटना आहे ती.
आणि त्यानंतर आज या ठिकाणी प्रशासन पोहोचलं आहे. एक रुग्णवाहिका मिळू न शकल्यामुळे आज तिला रस्त्यावर प्रसूती
नाही, जे सस्पेंड आहेत.
नाही नाही गाड्या पाठवत नाही, अजिबात नाही पाठवत.
होण्याची वेळ आली आहे. एक महिला मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून तुम्ही या घटनेकडे कसं पाहताय?
दवाखान्यात गेले तर दवाखान्यात एक शून्य मिनिटं बी उभं राहू देत नाही ते.
अ, परवा कालच आमच्याकडे हे गोष्ट लक्षात आली की अ, रोडवर एक डिलिव्हरी झाली, त्याच्या व्हिडिओही समोर आला आणि अत्यंत चिंताजनक गोष्ट वाटली, कारण की आरोग्य विभाग समजा जिल्हा परिषदकडे आहे, तर मला पर्सनली याच्यात लक्ष द्यावं लागलं, म्हणून आपण कलेक्टरांसोबत आलो आहे.
चोपड्याला घेऊन जा, ड्रायव्हरने असं पाठवून देतात.
आणि त्याच्यात एक मेजर गोष्ट सांगायची असेल तर आम्ही सगळ्यांना तिकडच्या एन एम जिथे उपकेंद्राला ते आधी गेले होते तिथेही विचारलं, मग त्याच्यानंतर आपण पी एच सीलाही विचारलं, तर वेगळे वेगळे स्टेटमेंट्स याच्यासमोर आत्ता येत आहेत. म्हणजे तीन चार गोष्ट तीन चार दिवस दिले तर अजून ती गोष्ट क्लिअर होईल. काही लोकं सांगतायत की ते बाईकवर घेऊन आले, पण मग काय कॉन्टॅक्ट न करता उपकेंद्राहून घेऊन गेले. अंगणवाडी सेविका ज्यांनी डिलिव्हरी केली ती सांगते की ॲम्ब्युलन्स वीस मिनिटात आली होती. पण अं, हे सगळ्यामुळे एक गोष्ट क्लिअर होते की जे ट्रिपल एचं कोऑर्डिनेशन आहे, जे एका पाड्यात एका गावात असायला पाहिजे, ते बहुतेक इथे झालेलं नाही आहे. आणि ट्रिपल एचं काय असतं, एक साधारण रजिस्टर आहे, त्याच्यात सगळे ज्यांची प्रसूती होणार आहे त्यांचे नावं असतात आणि नेमकं त्यांनी कुठली प्रोटोकॉल फॉलो केली पाहिजे, एस ओ पी, की त्यांनी आधी इथे झालं पाहिजे किंवा माहेर घराची योजनेचा वापर करून तिथे जायला पाहिजे, तेही आपण एकदा कन्फर्म करू की ती जे प्रोटोकॉल आहे, एस ओ पी आहे, ती फॉलो झालेली आहेत का. आणि एवढं सगळं करून जरी हे झालं आहे तर त्याचे नेमकं कारण काय याची तपास करून आपण पुन्हा तुम्हाला सांगू.
दोषींवर काय?
यात दोषी आढळ दोषी आढळले तर काय कारवाई होईल?
आपण नक्की जसं अ, शासन पण याच्याबद्दल क्लिअर आहे की जे दोषी आढळणार त्यांच्या विरोध शक सक्तीची आपण शिक्षा करणार आहे, म्हणजे बडतर्फ करावं लागेल तर बडतर्फ करू, सस्पेंड आहे तर सस्पेंड करू, डिपार्टमेंट इन्क्वायरी आहे तर तेही करू.
मॅडम, अशी घटना ना घडू याकरता आता शासन इथून काय पावलं उचलणार?
हो, येस, याच्यात ट्रिपल एची मीटिंग असते, म्हणजे आशा नांगर आशा अंगणवाडी आणि एन एम नर्स त्याची एक मीटिंग प्रत्येक महिना होली व्हा- झाली पाहिजे की नेमकं ज्यांची प्रसूती त्या महिन्यात शेड्यूल्ड आहे त्यांनी अ, जर त्यांना लेबर पेन सुरू झाले तर नेमकं त्यांनी काय करायला पाहिजे, त्या तिकडच्या पी एच सीला ही स्टँड बायवर ठेवणे की नेमकं हे झालं तर त्यांना उचलून आणणे आणि तिथे उपकेंद्र किंवा पी एच सीला डिलिव्हरी करणे, हे प्रोटोकॉल फार सक्त राहिले पाहिजे. म्हणून जर याच्यात एस ओ पीमध्ये चूक झाली असेल तर ॲक्शन पण घेणे गरजेचं आहे की ते चूक पुढे होऊ नये म्हणून.
प्राथमिक.
त्याच्यामुळे मी मोटरसायकल घेऊन गेलो होतो. तर वजापूर नाही पोहोचलं, अर्ध्या रस्त्यातनं डिलिव्हरी झाले होते. मग त्याच्यानंतर मी दोन चार लोकांना पाठवलं होतं दवाखान्यात, तर गाडी लवकर आणा असं, तर गाडी आलीच नाही. अजून फोन लावलेला होता, तर डॉक्टर काय सांगे, कोण आहे तुम्ही, कशाला फोन लावत आहे, नंबर कोणी दिलं असं सांगत आहे. मग आम्ही काहीच नाही सांगितलं. मग त्याचा आद आगीनंतर अर्धा तास झाला डिलिव्हरी, बाळाला अर्धा तासपर्यंत धरून बसलेला होता मी हातात, कोणीच मदत करायला आलंच नाही.